नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मागे थोडासा आवाज येतोय, खोट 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 वाजतोय, तर त्याच्याकडे <clears throat> दुर्लक्ष करा, कारण रस्त्याचं काम सुरू आहे. आणि आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे, अनेकांना आवडण्यासारखा पण आहे आणि अनेकांच्या मनातील प्रश्न उत्तर स्वरूपात मिळेल अशा प्रकारचा आहे. आता विशेषतः ज्यांना सोशल मीडियावरती काम करायचं आहे त्यांच्यासाठी हा प्रश्न पडू शकतो. आणि कसं झालं, आता यूट्यूबवर मी काम करते याला जवळपास पाच वर्ष होत येतील. पाच वर्षात अनेकांना असा प्रश्न पडला की मी सातत्य ठेवलं आणि यूट्यूबवर काम करत राहिले, त्यामुळे बरेच जण असे आहेत की ज्यांचे चॅनेल्स आहेत, म्हणजे एकाचं एक असेल, दोन असेल, तीन असतील, काय जे काय असतील ते, तर ते येतात भेटायला आणि विचारतात, मॅडम तुमचं चॅनेल मोनो कसं झालं आणि तुम्ही आता मोनो झाल्यानंतर काय काय प्रोसेस केली, ॲडसन लेटरसाठी तुम्हाला मेसेज आल्यानंतर तुम्ही काय काय केलं आणि कशी प्रोसेस असते. तर अगदी पुढचा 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 प्रवास आपण फार लक्षात घ्यायचा नाही. सध्या आपल्याला जर चॅनेलवर काम करायचं तर काय करावं लागेल. आणि काही आपले जवळचे पण नातेवाईक असतात, ते पण विचारतात मला पण चॅनेल काढायचं आहे, किंवा काहींचं आहे परंतु त्याच्यावरती ते काम करत नाहीत. तर मी सगळ्यात अगोदर सगळ्यात अगोदर एक बेस्ट टीप देणार आहे, ती अशी की की यूट्यूबवर यायचं म्हणजे संयम ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. कन्सिस्टन्सी आणि संयम हा अगोदर महत्त्वाचा मुद्दा आहे. आज चॅनेल काढलं की माझं सहा महिन्यात मी मोनो करेन किंवा वॉच टाईम कंप्लीट करेन. बघा, चॅनल जेव्हा तुमचं मोनो होतो म्हणजे एक हजार तुमचे सबस्क्रायबर होतात तेव्हा तुमचा वॉच टाईम पूर्ण होईल असं अजिबात नाही. वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी जबरदस्त पेशन्स ठेवावे लागतात. अनेकदा तुमचे व्हिडिओ प्रमाणाच्या बाहेर जर मोठे असतील तर लोक स्किप करत स्किप करत स्किप करत पुढं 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 ढकलत बघतात. त्याचं कारण असं असतं की जर आपण नवीन असो आणि पंधरा मिनटाचा व्हिडिओ बनवत असो तर अवघड आहे. आता हा माझा एक्सपिरियन्स मी सांगते, मी काही फार मोठी यूट्यूबर आहे असं अजिबात नाही, परंतु मला या प्रवासात भरपूर अनुभव आले. नंबर दोनची गोष्ट अशी आहे की तुमची कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. तुम्ही आज व्हिडिओ टाकला, चार दिवसांनी टाकाल तर अजिबात तुमच्या चॅनेलवरती व्ह्यूज येणार नाहीत. तुम्ही आळशी आहात, हे गुगलला समजून जातं. आणि यूट्यूबला हे समजल्यानंतर यूट्यूब काय करतं की तुमच्या चॅनेलवरती इम्प्रेशन म्हणजे पुढं ढकलण्याची जी प्रोसेस असते इतरांच्या समोर नेण्याची, ती बिलकुल स्लो करून टाकतं. म्हणून महिन्यातला एखादा दिवस स्टॉप घ्या, एखादा दिवस, किंवा असं करू शकता, प्रसंगानुरूप एक्स्ट्रा व्हिडिओज बनवून तुम्ही टाकू, सेव्ह करून ठेवा आणि नंतर ते चॅनेलवरती तुम्ही सोडा तुमच्या ह्याच्याप्रमाणे. परंतु तुमचा डेली व्हिडिओ येणं ही गरजेची गोष्ट आहे. जर आठवड्यातून तुम्ही दोनच व्हिडिओ बनवत असाल किंवा महिन्यातून एखादा व्हिडिओ बनवत असाल तर अतिशय अवघड गोष्ट होऊन बसते. यूट्यूब तुमच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतं. कारण हा कुणाचा दुसऱ्या तिसऱ्याचा अनुभव नाही, हा माझा अनुभव आहे. मी बरेच दिवस फक्त शॉर्ट टाकत होते आणि म्हणजे व्हीलॉग्स बनवत नव्हते. तर व्हीलॉग्ज बनवण्यासाठी तुम्ही सातत्य ठेवणं गरजेचं आहे. यूट्यूबर बनायचं आहे तर पहिली गोष्ट संयम, दुसरी गोष्ट सातत्य आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी यूट्यूब चॅनेलसाठी आवश्यक आहेत, पॉलिसीज आहेत किंवा एडिटिंगचा विषय असतो किंवा थंबनेलचा विषय असतो, तो अगोदर काही व्हिडिओ बघा. अनेक व्हिडिओ असतात ते चेक करा. बरेच जण मला असे आढळले की त्यांना असं वाटतं की मॅडम अजून बनवतात, अजून बनवतात, मग तुम्हाला पैसे किती आले. आत्ता माझे डॉलर जमायला सुरुवात झाली आणि आत्ता माझं काम मार्गाला लागले. त्यासाठी मी सतत व्हिडिओ बनवत होते. बऱ्याच चुका माझ्या हातून झाल्या, म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या माझ्याकडून अनेक राहत होत्या, त्या मी शिकत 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 पुढं आले. पण यूट्यूब हा निश्चित चांगला प्लॅटफॉर्म आहे. ज्यांनी याच्यात उतरायचं ठरवले त्यांनी अगदी काही बेसिक गोष्टी असतात त्याचं नॉलेज आणि तुम्हाला त्याच्यावरती थोडासा अभ्यास केला की ते मिळून जातं. तर अर्निंगसाठी खरंच चांगला प्लॅटफॉर्म आहे. माझ्याकडे काय अजून जास्त पैसे आले नाहीत, आत्ताशी माझ्या अकाउंटवरती ते जमा व्हायला सुरुवात झालीत. परंतु जे कोणी मोठे यूट्यूबर आहेत त्यांच्याकडचं तुम्ही चॅनेल बघता आणि असं करता की याच्याकडे एवढे पैसे येत असतील, नाही, तसं अजिबात नसतं. लाखानं व्ह्यूज असणाऱ्यांचे सुद्धा पैसे कमी येतात, कारण बरेचदा लोक पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत. पूर्ण व्हिडिओ बघावा म्हणून तुम्ही पहिल्या चार ते सात मिनिटात किंवा व्हिडिओ सुरू केल्यापासूनच लोकांना तुमच्याकडे स्टिक करून, म्हणजे असं त्या पुढचा भाग काय असेल काय असेल या उत्सुकतेपोटी कंटेंट्स बनवा. सुरुवातीला हे सगळ्यांच्या हातून चुका होतात, जशा माझ्या झाल्या तशा तुमच्या पण होत असतील, परंतु अभ्यास करत करत शिका, खूप छान आहे. एकदा तुमच्या एक आयडेंटिटी तयार झाली की लोक आवर्जून विचारतात, मॅडम मी तुम्हाला बघितलं आहे, मी तुम्हाला यूट्यूबवर बघितलं आहे. आणि मग पुढं मग तुम्ही गोष्टी जसं चॅनेल अगोदर खोला, चॅनेल अगोदर खोलल्यानंतर मग तुम्ही बऱ्याच गोष्टी शिका. आणि एक गोष्ट मला अतिशय प्रकर्षाने जाणवली की बरेच जणांचं चॅनेल आहे, बरेच जण मला भेटतात, विचारतात, पण त्यांनी Y T studio Y T studio हा प्रकार त्यांना अजिबात माहीत नसतो. म्हणून चॅनेल आता सुरू जर केलं असेल आणि परत त्याच्यावरती काम करायचं असेल तर थंबनेल संदर्भात असू दे, एडिटिंगच्या संदर्भात असू दे किंवा व्हॉइस ओव्हरच्या संदर्भात असू दे किंवा पॉलिसीच्या संदर्भात असू दे आणि कंटेंट्स कसे असावेत या संदर्भात असू दे, याकरिता तुम्हाला अनेक व्हिडिओ बघावे लागतात. बरेच व्हिडिओ असे असतात की ते व्हिडिओ अभ्यासपूर्ण नसतात. शंभर व्हिडिओतले पंचवीस व्हिडिओ असे असतात की ते अभ्यासपूर्ण रीतीने बनवलेले असतात. म्हणून व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्याच्यावरती स्वतः ट्राय करून बघा. आणि तुमचं यूट्यूब चॅनेल असेल आणि वाय टी स्टुडिओ जर तुमच्याकडे तुम्ही इन्स्टॉल केला नसेल तर तो इन्स्टॉल करा. आता जेवढं मला माहीत होतं तेवढं सांगितलं आणि प्रामाणिकपणे सांगितलं, कारण मी पण अनेकदा फसले असे व्हिडिओ बघून की करायला गेले एक आणि झालं दुसरंच. तर असं तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून असं दोन चार माझ्या अशा ज्यांनी यूट्यूबचे त्यांचे चॅनेल आहेत असे त्यांनी सांगितलं की मॅडम तुम्ही पण व्हिडिओ बनवा आणि सांगा लोकांना की हे असं असतं. जेवढा माझा एक्सपिरियन्स होता आत्तापर्यंतचा माझ्या प्रवासात मी जिथपर्यंत आले तिथपर्यंतचा माझा अनुभव मी तुम्हाला सांगितला. ह्याच्या व्यतिरिक्त देखील तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता. मला जर शक्य असेल तर मी सांगेन, अन्यथा अनेक हजारोंनी व्हिडिओ व आपल्या यूट्यूबवर अवेलेबल आहेत, ते तुम्ही बघा आणि तुमची वाटचाल चालू ठेवा, थांबू नका. रोज एक व्हिडिओ येणार अशी शपथ घ्या. व्हिडिओ साधा असू दे, कसाही असू दे, पण टाकत राहा, टाकत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्हाला जमते ते करा. उगीच आपल्याला जर साध्या गोष्टी जमत आहेत तर आपण सर्कशीतला व्हिडिओ बनवण्याच्या भानगडीत पडत नाही, पडू नये, एवढं मात्र प्रामाणिकपणे मी सांगते. आपल्याला जे शक्य आहे ते दाखवा, कारण त्याच्यात तुमची नैसर्गिक अनुभूती व्यक्त होत असते, म्हणून ते टाका. तर सध्या एवढंच. जर कुणाला आणखी काही प्रश्न विचारायचे असेल तर सांगा, माझ्या कुवतीप्रमाणे मी त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेन. धन्यवाद.